श्री Swami समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Gokulashtami व dahi handi बद्दल माहिती बघूया. Gokulashtami ही सोमवारी येत आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण लवकर उठून घर स्वच्छ करणे व अंघोळ करून उंबऱ्याला हळदीचे लेपन करून घेणे. त्यानंतर नित्याची देवपूजा करून घेणे. त्यानंतर आपल्याला बालकृष्णाला तामणात घ्यायचे आहे व गळती व स्टँड ठेवून बालकृष्णावर आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक करते वेळी आपल्याला कुठली सेवा करायची ते आपण पहिले बघूया. आपल्याला सर्वप्रथम पुरुष सुक्तम एक वेळा पठन करायचे आहे, त्याची लिंक वर देत आहे. त्यानंतर आपल्याला श्री सुक्तमचे एक वेळा पठन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला भगवद्गीतेतील पंधरावा अध्यायाचे पठन करायचे आहे, त्याचीही लिंक मी वर देत आहे. हे झाल्यावर आपल्याला गीतेची अठरा नावे म्हणायची आहे. त्यानंतर मी जो मंत्र देत आहे तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. त्याचीही लिंक वर देत आहे. मंत्र पठन करायच्या वेळेस लिंकवर क्लिक करा. ही सर्व सेवा झाल्यावर आपल्याला अभिषेकाचे तीर्थ घरात सर्वांना द्यायचे आहे व विशेष करून ज्या जोडप्यांना संतान प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी हे तीर्थ प्राशन करावे व मनोमन बालकृष्णाला संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. आपल्या देवघरातील जो शंख आहे आणि त्यामध्ये जे आपण पाणी ठेवतो ते पाणी आपल्याला बालकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहे. त्याने आपल्याला खूप पुण्य लाभते. त्यानंतर आपल्याला बालकृष्णाला कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे आहे व पाळण्यात ठेवायचे आहे. ज्यांच्याकडे पाळणा नसेल तर त्यांनी हाताने बालकृष्णाला झुलवले तरी चालते. व नंतर बालकृष्णाला देवघरात स्थापन करणे. बालकृष्णाला सर्वप्रथम चंदन लावावे. बालकृष्णाला चंदन अतिप्रिय आहे. ज्यांच्याकडे पाळणा असेल त्यांनी सजावट करून घेणे व बालकृष्णाला फूल अर्पण करणे. त्यानंतर बालकृष्णाला कुठले नैवेद्य अर्पण करावे हे आपण बघूया. बालकृष्णाला पंजिरी म्हणजेच धने आणि गूळ यांचे मिश्रण, लोणी जे बालकृष्णाला अतिप्रिय आहे, ताक किंवा दही टाकून पोहे व पाच फळे अर्पण करावी. उपवास. Shri Krishna janmashtami चा उपवास हा सोमवारी करावा. तो सोमवारी रात्री आपण बारा एकोणचाळीस वाजता सोडू शकतो. ज्या कुणाला संतान प्राप्तीची इच्छा असेल त्या जोडप्याने उपवास नक्की करावा. उपवासामध्ये भगर चालत नाही, त्यामुळे आपण जास्तीत जास्त फलाहार घेऊ याची दक्षता घ्यावी. असे म्हणतात की बाळ स्वरूप कृष्णाचे पूजन केल्याने आपल्या सर्व अडचणी दूर होतात. असे म्हणतात की बालकृष्णाचा किंवा श्री विष्णूंचा जो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो एकशे आठ वेळा गोकुळ अष्टमीच्या दिवशी बोलल्याने तो सिद्ध होतो. त्यामुळे आपण सर्वांनी याचा लाभ घेऊया. हा मंत्र म्हणत असताना आपण एकवीस तुळशीचे पाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणून बालकृष्णावर अर्पण केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री विष्णूंची किंवा श्रीकृष्णाची सर्वात आवडती सेवा म्हणजे रात्री बारा वाजता श्री व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस वेळा पठण करणे. हे व्रत आपण तीन, एकवीस किंवा चाळीस दिवस करू शकतो, पण कमीत कमी तीन दिवस रात्री बारा वाजता श्री व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस वेळा पठण करावे. हे करत असताना आपण निळे आसन घ्यावे व ब्रह्मचर्य पाळणे. संपूर्ण एकवीस वेळा श्री व्यंकटेश स्तोत्राची लिंक मी वर आय बटनला देत आहे, कृपया ती क्लिक करा व तीन दिवस, एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण कसे करावे ह्याबद्दलची संपूर्ण माहिती व प्रत्यक्ष कृती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कृपया त्या लिंकवर क्लिक करा व सर्वात सोप्या पद्धतीने आपले हे व्रत पूर्ण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कुठलीही समस्या असेल तर कमेंट करा. श्री Swami समर्थ.